नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आजची रेसिपी ही भुट्ट्यापासून आपण बनवणार आहे. त्यासाठी मी एक कप गव्हाची कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये बेकिंग पावडर वापरलेली आहे अर्धा चमचा, चवीपुरता मीठ घेतलेला आहे आणि छोटे तीन चमचे दही घेतलेला आहे. दही फार आंबट घ्यायचं नाही. यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून याची सॉफ्ट कणिक मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता हाताला थोडं मी तूप लावलेलं आहे. तुम्हाला हवं तुम्ही तेलही वापरू शकतात. याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. आता भिजवलेला गोळा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता मी घेतलेला इथे भुट्टा, स्वीट कॉर्न ज्याला आपण म्हणतो, याला सोलून घ्यायचं आहे. भुट्ट्याची ही रेसिपी खूप छान लागते, नक्की ट्राय कराल. भुट्ट्याला मी डिवाइड करते दोन पार्टमध्ये. चाकूने होत नव्हतं, सो मी हातानेच याला तोडून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं गॅसवर. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये भुट्टा टाकायचा आहे आणि त्याला बॉईल करून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिट. तीन ते चार मिनिट झालेले आहे. भुट्टा छान बॉईल झालेला आहे. आता याला मी काढून घेणार आहे. काढून याला थंड करून घ्यायचा आहे. आता मी कांदा घेतलेला आहे, याला बारीक कापून घेते. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये ॲड करू शकतात.
पूर्ण कांदा मी इथं कापून घेतलेला आहे. आता मी घेतली आहे शिमला मिरची. याच्या बिया मी काढून घेतली आहे. पूर्ण बिया नाही काढत आहे, पण थोड्याफार बिया जे जाडसर असतो भाग बियांचा तो मी काढून घेतला आहे. यालासुद्धा बारीक कापून घेते आहे. यामध्ये तुम्ही गाजर, टोमॅटोसुद्धा ॲड करू शकतात किंवा पालकसुद्धा ॲड करू शकतात. आता इथं बॉईल केलेला स्वीटकॉर्नचे दाणे काढून घ्यायचे आहेत. चाकूच्या मदतीने मी इथे दाणे काढून घेते आहे. स्वीटकॉर्न तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जास्त वापरू शकतात. एका काचेच्या बाउलमध्ये मी हे ट्रान्सफर करून घेते आहे. शिमला मिरची, मक्याचे दाणे आणि कांदा. कांदा मी पूर्ण यूज करत नाही. आता मी इथे पनीर यूज करते आहे. पनीर खिसणीने बारीक खिसून घ्यायचं आहे. पनीर हाताने चुरूनसुद्धा तुम्ही घालू शकतात. मी खिसणीने खिसून घेतलेला आहे. तुम्हाला पनीर जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जास्ती क्वांटिटीसुद्धा घेऊ शकतात. आता मी घेते चीज. चीजसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. यामध्ये ॲड करते चिली फ्लेक्स, चवीपुरता मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. जी कणिक आपण मळून ठेवलेली होती त्याची पुन्हा मालिश करते.
हाताला तेल लावून घेतलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तुम्हाला यापेक्षा छोटे हवे असतील तर तुम्ही छोटा साईजसुद्धा घेऊ शकतात. ही रेसिपी मी गव्हाच्या कणकेपासून बनवलेली आहे. तुम्ही मैदासुद्धा वापरू शकतात. आता गोळ्याला थोडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची पुरी लाटून घ्यायची आहे. ही पुरी बारीकच लाटायची आहे, जाडसर नका ठेवू. पुरी लाटून तयार आहे. आता यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सारण कमी जास्त भरू शकतात. आता आपण ज्या प्रकारे मोदक तयार करतो त्याच प्रकारे आपल्याला हे इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट याचा काढून घ्यायचा आहे आणि याला असं प्रेस करून दाबून द्यायचं आहे. अशा प्रकारे तयार करून घेते बाकीचे सुद्धा. ज्या प्रकारे आपण मोमोज तयार करतो किंवा मोदक तयार करतो त्याच प्रकारे सारण यामध्ये भरून तयार करायचं आहे. अशा प्रकारे भरून याचा एक्स्ट्रा पार्ट काढून घ्यायचा आहे आणि याला असं प्रेस करून द्यायचं आहे.
याला वरून दोघं बाजूने प्रेस नका करू. आता याला ज्या बाजूने आपण फोल्ड क केलेलं होतं त्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. गॅसवर मी तवा आधीच तापायला ठेवलेला होता. यावर आता पा थोडंसं पाणी मी मारून घेतलेलं आहे आणि याला ज्या साईडने पाणी लावून घेतलेलं होतं त्याच साईडने हे तव्यावर ठेवायचे आहेत. या रेसिपीसाठी शक्यतो नॉनस्टिकी पॅन वापरू नका. अशा प्रकारचा तवा असेल तर तोच वापरा. नॉनस्टिकी तव्यावर हे होणार नाही. यावर मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलही लावू शकतात किंवा काहीच नाही लावलं तरी चालेल. याला एका साईडने थोडं होऊ द्यायचं आहे दोन मिनिट मध्यम आचेवर. आता तवा पलटून घ्यायचा आहे आणि फ्लेम हाय करून घ्यायची आहे आणि यांना शेकून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे आपण भाकरी शेकतो त्या प्रकारे. अशा प्रकारे शेकून झालेला आहे. आता यांना काढून घेते. दोघं बाजूने व्यवस्थित होऊ द्यायचे आहेत. पुन्हा मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात. यांना आता काढून घेते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.